तर नमस्कार मंडळी, प्रधानमंत्री narendra modi यांचा अमेरिका दौरा संपला आहे आणि ते आता दिल्लीला रवाना सुद्धा झालेले आहे. पण या भेटीत असं काय खास घडलं? ट्रम्प आणि मोदींमध्ये कोणत्या महत्त्वाच्या गोष्टींवर चर्चा झाली? चला सविस्तर पाहूयात आपण या व्हिडिओमध्ये. तर मंडळी, शुक्रवारी रात्री 3 वाजता प्रधानमंत्री narendra modi व्हाईट हाऊसमध्ये पोहोचले आणि 2.5 तास राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांच्यासोबत चर्चा केली. यात व्यापार, संरक्षण आणि आंतरराष्ट्रीय घडामोडी यांसारखे अनेक विषय आले. पण इथे सर्वात लक्षवेधी गोष्ट म्हणजे ट्रम्प यांनी मोदीचं जबरदस्त कौतुक सुद्धा केलं. ट्रम्प म्हणाले, मोदी एक जबरदस्त निगोशिएटर आहेत आणि ते फार चांगले करार करू शकतात. पण आता हे कौतुक आहे की डिप्लोमॅटिक स्टेटमेंट आहे, तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. तर असो, आता चर्चेतला सर्वात मोठा मुद्दा म्हणजे F-35 fighter jet. अमेरिकेने भारताला हे लढाऊ विमान देण्याचा विचार सुरू केला आहे. मात्र हे फक्त चर्चा स्तरावर आहे, अंतिम निर्णय अजून व्हायचा बाकी आहे. तसंच 2008च्या मुंबई हल्ल्यातील आरोपी तहव्वुर राणाच्या प्रत्यार्पणावरही चर्चा झाली. ट्रम्प प्रशासन म्हणालं की आम्ही यावर विचार करत आहोत, म्हणजे हे लगेच होणार नाही, पण यावर अमेरिका विचार करत आहे. तसेच मोदींनी अवैध इमिग्रेशन बाबतही स्पष्ट भूमिका मांडली. जर भारतीय नागरिक अवैधरित्या अमेरिकेत राहत असतील तर आम्ही त्यांना परत घेण्यास तयार आहोत. याशिवाय सीमापार दहशतवाद थांबवण्यासाठी दोन्ही देश एकत्र काम करणार, यावरही दोन्ही नेत्यांची चर्चा झालेली आहे. त्याबरोबर रशिया युक्रेन युद्धावरही मोदींनी स्पष्ट सांगितले की भारत न्यूट्रल नाही तर भारत शांतीच्या बाजूने आहे. त्यांच्या मते कोणत्याही समस्येचं समाधान युद्धाने होत नाही तर चर्चा करूनच होऊ शकतं. त्याचबरोबर ट्रम्प यांनी भारताच्या टॅरिफ पॉलिसीवर चर्चा केली आणि व्यापार संतुलनावर भर द्यायला हवा असं मत मांडलं. भारत आणि अमेरिकेतील व्यापार आणखी मजबूत करण्यावर दोन्ही नेत्यांनी भर दिला. तर मित्रांनो, ही भेट भारत अमेरिका संबंधांसाठी किती महत्त्वाची ठरेल, भविष्यात याचा काय परिणाम होईल हे पाहणं उत्सुकतेचे ठरेल. धन्यवाद.